मावळत्या वर्षात Kolhapur जिल्ह्यात मद्य तस्करीचे अनेक गुन्हे दाखल झालेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाकडून गोवा बनावटीच्या मद्य तस्करीवर लक्ष असतं. प्रामुख्यानं करूळ, आंबा, अणुस्कुरा, आंबोली, चंदगड या मार्गावरून महाराष्ट्रात मद्याची तस्करी होते. मावळत्या वर्षात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मद्य तस्करीचे दोन हजार पाचशे तीन गुन्हे नोंद झाले. त्यातून दोन हजार तीनशे छप्पन्न आरोपींना अटक करण्यात आली. शिवाय मद्याची वाहतूक करणारी दोनशे तेवीस वाहनं जप्त करून सात कोटी चाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय.
गोवा राज्यातील मद्याचे दर कमी असल्यानं तिथून महाराष्ट्रात मद्य आणलं जातं. सराईत मद्य तस्करांची एक साखळीच कार्यरत आहे. मावळत्या वर्षात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं मद्य तस्करीचे दोन हजार पाचशे तीन गुन्हे नोंद केले. त्यातून दोन हजार तीनशे छप्पन्न आरोपींना अटक करण्यात आली. तर मद्याची वाहतूक करणारी दोनशे तेवीस वाहनं जप्त करून सात कोटी चाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं. शिवाय छत्तीस हजार लिटर गावठी दारू, पंधरा हजार लिटर परराज्यातील मद्य, तीन हजार सातशे एक लिटर ताडी, सहा हजार लिटर देशी मद्य आणि पाचशे चौऱ्याहत्तर लिटर विदेशी मद्य जप्त करण्यात आलं. मावळत्या वर्षात एक ते वीस डिसेंबर दरम्यान अवघ्या वीस दिवसात मद्य तस्करीचे एकशे सत्तेचाळीस गुन्हे नोंद झाले, तर एकशे एक्केचाळीस जणांना अटक करण्यात आली. तसंच तेवीस वाहनं जप्त करण्यात आली. त्यामध्ये चोपन्न लाख पंचावन्न हजार पाचशे सत्तर रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार गेल्या वर्षभरात दोनशे छत्तीस सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली, तर एका व्यक्तीला येरवडा कारागृहात स्थानबद्ध केल्याचं राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षिका श्रीमती स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं.